प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग सातवा. आपली गोष्ट सुरू होत आहे आज सिंदबाद याची पहिली सफर. तो म्हणतो, माझ्या बापाने मरताना मला पुष्कळ जिंदगी ठेवली होती. त्यापैकी बहुतेक मी तारुण्यात ख्याली खुशालीत उडवून टाकली. परंतु पुढे मी सावध झालो आणि मनात आणिले की संपत्ती तर नाशवंतच आहे, परंतु संपत्ती बुडवून इतके दिवस मी आपला अमोलिक वेळ खर्च केला, त्यामुळे माझा फारच तोटा झाला. आपल्या जुन्या पैगंबरांपैकी मोठा पैगंबर जो सुलिमान, त्याने असे म्हटले की मरण बरे पण दारिद्र्य फार वाईट. त्या म्हणीची मला आठवण झाली. मग मी काही चीजवस्तू राहिली होती ती विकून पैसा केला आणि काही व्यापारी समुद्रातून द्वीपांतरी व्यापारास निघणार होते त्यांचा पातीदार झालो. ह्या कामातले सगळे वाकबगार जे होते त्यांची सल्लामसलत घेऊन पैसा मिळविण्याच्या बुद्धीने आम्ही बसोरा शहरात गेलो. ते शहर इराणी आखातावर मोठे बंदर आहे. मग तेथून गलबत हाकारून हिंदुस्थानाकडे आम्ही चालू झालो. आम्ही इराणी आखातातून चाललो असता आमच्या उजव्या बाजूस अरबस्थानाचा किनारा होता व डाव्या बाजूस इराण देश होता. ह्याची अत्यंत रुंदी सुमारे शंभर कोस आहे. पूर्व समुद्र व हिंदुस्थानचा समुद्र हे फार मोठे आहेत. ह्याच्या एके बाजूस हबशांचा मुलूख आहे व वाक नामक बेटापर्यंत त्याची लांबी सुमारे सात हजार कोसांवर आहे. आरंभी काही दिवस गलबत लागल्यामुळे मी आजारी होतो, परंतु लवकरच माझी प्रकृती नीट झाली व त्यावर हा आजार मला पुन्हा कधी झाला नाही. वाटेने आम्हास किती एक बेटे लागली. तेथे उतरून आम्ही आपला माल विकला व कोठे कोठे जवळचा माल देऊन दुसरा माल घेतला. एके दिवशी आमचे गलबत चालले असता जवळच एक बेट दिसले. ते समुद्राच्या पाण्याबरोबर सपाट दिसत होते व ते सर्व हिरव्या लहान गवताने भरल्यासारखे दिसत होते. ते पाहून आमच्या गलबताच्या नाखव्याने अवजारे गुंडाळावयास हुकूम करून आम्हास सांगितले की ज्यांची मर्जी असेल त्यांनी या बेटावर उतरून चार घटका इकडे तिकडे फिरावे. आता वारा पडला आहे, तो पुन्हा वाहू लागला म्हणजे गलबत हाकारू. नंतर किती एक मंडळी उतरली, त्यात मीही उतरलो. मग कोणी तेथे जेवीत बसले, कोणी दारू पिऊ लागले, कोणी हुक्का ओढीत होते. इतक्यात एकाएकी ते सर्व बेट थरथरारून आम्हा सर्वांस मोठा धक्का बसला.
गलबतावर लोक होते, त्यांनी ते बेट हलताना पाहिले आणि आम्हास मोठ्याने ललकारून सांगितले की धावा धावा, लवकर गलबतावर चढा. आपणास जे हे बेट वाटले ते बेट नाही, मोठ्या प्रचंड कासवाची पाठ आहे. अशी आरोळी होताच जे चपळ होते ते मोठ्या त्वरेने होड्यांवर चढले व कोणी समुद्रात उड्या टाकून पोहावयास लागले. परंतु माझी अशी अवस्था झाली की मी त्या कासवाच्या पाठीवर असतानाच त्याने बुडी मारली. माझ्या दैवाने इतकेच झाले की आमच्यापैकी काही लोकांनी विस्तव पेटविण्याकरता लाकडे आणली होती, त्यातील एक मोठा ओंडा समुद्रात कासव बुडण्याच्या पूर्वी माझ्या हाती सापडला होता. इकडे नावाड्याने वारा चांगला सुटलासे पाहून अवजारे सोडली व होडीतले लोक वर घेऊन जे पोहत होते त्यापैकी जे जे जवळ होते त्यास लवकर चढवून घेऊन गलबत झपाट्याने हाकारिले. त्यामुळे अर्थातच ते मला गाठता आले नाही. ह्याप्रमाणे मी लाटात बुचकळ्या खात व वाहत चाललो. तो सगळा दिवस व त्या दिवसाची रात्र तशीच हालात घालविली. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास माझे हातपाय अगदी दमून गेले व जीवाची आशा सुटली. तो इतक्यात एक मोठी लाट येऊन तिच्या उसळीने मी एका बेटाच्या किनाऱ्यास जाऊन पडलो. तो किनारा पराकाष्ठेचा उंच व खडकाळ होता. तेथे वर चढावयाचा अगदी इलाज नव्हता. परंतु माझ्या आयुष्याची दोरी सबळ. खडकातून एके ठिकाणी वरील झाडाच्या मुळ्या बाहेर आल्या होत्या. त्या मुळ्यास धरून मी मोठ्या संकटाने वर चढून गेलो. ह्या श्रमाने मी अगदी बेजार होऊन जमिनीवर निश्चित पडलो. मग सूर्य वर येऊन त्याचे किरण अंगास लागल्यावर ऊब येऊन सावध झालो. श्रमाने व भुकेने माझा जीव अगदी उबून गेला होता. तरी उपाय नसल्यामुळे तसाच उठून येथे कोठे खाण्याजोगा झाडपाला असला तर पाहू लागलो. तो इतक्यात मला दैवयोगाने काही फळे सापडली व एक चांगला स्वच्छ व गोड पाण्याचा झरा आढळला. मग ती फळे खाऊन व पाणी पिऊन थोडासा हुशार झाल्यावर मी त्या बेटात पुढे चालता झालो. तो एक सपाट मैदान लागले. तेथे दूर अंतरावर एक घोडा चरताना दृष्टीस पडला. मग काही आशेने व काही भयाने मी त्याच्याकडे चाललो व तिकडे जात असता मी काय मृत्यूस टाळतो की त्याच्या विशेष जवळ जातो ह्याचा मला निश्चय होईना. मग जवळ जाऊन पाहतो तो ती खुंट्यास बांधलेली छानदार घोडी आहे. तिच्याकडे पाहत असता खळीतून कोणी माणूस बोलताना माझ्या कानी आले. मग तिकडे पाहतो तो एक माणूस मजजवळ येऊन तू कोण म्हणून मला विचारू लागला. त्यास मी आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकल्यावर तो मला घेऊन एका भुयारात गेला. तेथे आणखी काही मनुष्य होती. त्या सर्वांस मला पाहून मोठा विस्मय वाटला. त्यांनी काही मला खावयास दिले. ते खाल्ल्यावर मी त्यास विचारले की तुम्ही कोण आहात व येथे काय करता? त्यांनी उत्तर केले की ह्या बेटाचा राजा मिरेज याचे आम्ही मोतद्दार आहोत.
दरवर्षी या महिन्यात आम्ही राजाच्या घोड्या या ठिकाणी घेऊन येत असतो व त्या येथे खुंट्यास बांधून ठेवतो. येथे समुद्रातून निघून जलवारू येत असतो. त्यापासून घोडीस जे शिंगरू होते ते फारच चांगले होते. जलवारू म्हणजे बहुतेक समुद्री घोडा असा त्याचा अर्थ असावा. तसले सर्व घोडे राजा आपले खाजगी पागेत ठेवितो. आमचे दिवस भरिले, उद्या आम्ही घरी जावयास निघणार. तुम्ही एक दिवस उशिराने आला असता तर तुम्ही खचितच मेला असता, कारण या ठिकाणापासून भोवताली लांबपर्यंत नुसते रान आहे व माहितगार माणूस बरोबर आल्या वाचून त्यास या रानातून बाहेर पडून जाणे अशक्य आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते सर्व घोड्या घेऊन मिरेज राजाच्या नगरीस परत जावयास निघाले. अनुवादकांचा असा अंदाज आहे की मिरेज हे नाव बहुतेक महाराज या नावाचा अपभ्रंश असावा. तर दुसऱ्या दिवशी सकाळी ते सर्व घोड्या घेऊन मिरेज राजाच्या नगरीस परत जावयास निघाले आणि मलाही त्यांनी बरोबर घेतले. नगरास पोहोचल्यावर त्यांनी मला राजास भेटविले. राजाने विचारल्यावरून त्यास मी आपली सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, हा प्रसंग तुम्हावर गुदरला हे फार वाईट झाले. असो, माझ्या येथे तुम्हास कोणत्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. राजाचे कारभारीही फार चांगले होते. त्यांनी राजाच्या आज्ञेप्रमाणे माझी बरदास्त ठेविली. मी स्वतः व्यापारी होतो, यास्तव मी येथच्या व्यापारी लोकात फार येत जात असे. मिरेज राजाची राजधानी समुद्रकिनाऱ्यास आहे. तेथे दररोज चोहोकडली गलबते येतात. मी परमुलुखचे व्यापारी तेथे येत त्याकडे विशेषे करून जात असे. मनास आशा की बगदाद शहराची बातमी लागावी व स्वदेशी परत जाणारा कोणी भेटला तर पाहावा. हिंदुस्थानातले मोठमोठे विद्वान पंडित तेथे आले होते. त्याकडे मी फार जात असे, कारण त्यांच्या संभाषणांवरून मला फार संतोष होई. इतक्या ठिकाणी जरी मी फिरत असे तरी नित्यनेमाने दरबारात जाण्याचे व तेथील अमीर उमराव व कारभारी लोक वगैरे यांच्याकडे जाण्याचे व त्यांचा स्नेह ठेवण्याचे हे मी सोडले नाही. ते मला माझ्या देशच्या शेकडो गोष्टी विचारीत व मीही त्यास त्यांच्या देशातल्या रीतीभाती, कानून कायदे वगैरे जे जे चमत्कारिक किंवा महत्त्वाचे वाटे ते ते विचारित असे. मिरेज राजाच्या राज्यात एक बेट आहे, त्यास कासल असे म्हणतात. त्या देशात असता माझ्या ऐकण्यात असे आले की कासल बेटात दररोज रात्री झांजांचा नाद होतो व त्यावरून खलाशी लोकात अशी समजूत पडून गेली आहे की सैतान त्या जागी राहतो. त्या स्थळाचा चमत्कार पाहण्याची इच्छा मला उत्पन्न होऊन मी गलबतात बसून तिकडे गेलो. वाटेने जाताना शंभर शंभर दोन दोनशे हात लांबीचे मासे माझ्या दृष्टीस पडले. हे मासे दिसण्यात भयंकर असतात खरे, परंतु ते कोणास उपद्रव करीत नाहीत. ते इतके भ्याड असतात की गलबताच्या तख्तपोशीवर काठ्या आपटून गोंगाट केला असता तेवढ्यानेही भिवून पळून जातात.
मी दुसरे काही मासे असे पाहिले की त्यांची लांबी तर हातावर नसे, पण त्यांची डोकी घुबडासारखी दिसत. परत आल्यावर एके दिवशी बंदरावर मी उभा होतो तो दुरून बंदरात येताना मी एक जहाज पाहिले. मग ते धक्क्यास लागल्यावर खलाशी वरील गठ्ठे किनाऱ्यावर आणू लागले व ज्या ज्या सावकारांचे ते होते ते सावकार ते गठ्ठे नेऊन वखारीत साठवू लागले. अशी गडबड चालली असता माझी दृष्टी सहज काही गठ्ठ्यांकडे गेली तो त्यावर माझे नाव माझ्या दृष्टीस पडले. मग जवळ जाऊन ते गठ्ठे नीट पाहिले तेव्हा माझी खात्री झाली की बसोऱ्याहून निघताना मी गलबतावर जे गठ्ठे चढवले ते हेच. मग पाहतो तो त्या नवीन आलेल्या गलबताचा नावाडी मी ओळखला, परंतु मी समुद्रात बुडून मेलो असे त्यास वाटत असेल असे अनुमान करून मी त्यास विचारले की हे एकीकडे पडले आहेत ते गठ्ठे कोणाचे? त्या नावाड्याने उत्तर केले, माझ्या गलबतावर बगदाद शहरचा सिंदबाद म्हणून एक व्यापारी होता. पुढे एक दिवस वाटेने जात असता जवळच एक बेट आहेसे आम्हास वाटले. त्या बेटावर सिंदबाद व दुसरे काही व्यापारी उतरले, परंतु ते खरे बेट नव्हते, तर एक मोठे कासव पाण्यावर उन्हात सुखावून निश्चळ पडले होते. आमच्या व्यापाऱ्यांनी त्याच्या पाठीवर स्वयंपाक करण्याकरिता विस्तव पेटवला. त्या योगाने त्याची पाठ पोळताच त्याने अंग हलवून पाण्यात बुडी मारली. त्याच्या पाठीवर जे लोक उतरले होते त्यापैकी बहुतेक समुद्रात बुडाले व बिचारा सिंदबादही त्यातच बुडाला. हे गठ्ठे त्याचे आहेत आणि माझा बेत असा आहे की हे गठ्ठे विकून जो नफा होईल तो स्वदेशी गेल्यावर त्याचे कोणी नातलग भेटल्यास त्यास द्यावयाचा. मी बोललो, नावाडे बुवा, तुम्ही सिंदबाद जो मेला म्हणता तो मीच. मी अद्यापि ईश्वराच्या कृपेने जिवंत आहे आणि हे गठ्ठेही माझेच, मी ओळखले. माझे हे भाषण ऐकून नावाड्यास मोठा अचंबा वाटून तो म्हणाला, काय तू सिंदबाद? मग मनुष्यात सत्य म्हणून उरलेच नाही म्हणावयाचे. अरे, मी आपल्या डोळ्यांनी सिंदबाद बुडून मरताना पाहिला आणि मी एकट्यानेच नाही, ही गोष्ट ज्यांनी पाहिली असे माझे गलबतावर दुसरे पुष्कळ लोक आहेत. असे असता तू धीटपणे छातीस हात लावून तो सिंदबाद मीच असे म्हणतोस? केवढे तरी तुझे हे धारिष्ट्य. तू दिसण्यात तर मला भला माणूस दिसतोस आणि तू दुसऱ्याच्या मालाचा अभिलाष करावा या बुद्धीने एवढी भयंकर लबाडी करतोस. तुला शरम रे कशी नाही वाटत? मी उत्तर केले, अहो नाखुदे बुवा, अंमळ दम धरा व मी काय म्हणतो हे ऐकून घ्या. तो म्हणाला, बोला, तुम्हास काय बोलावयाचे असेल ते, हा मी चित्त देऊन ऐकतो. मग मी समुद्रात माझा बचाव कसा झाला, पुढे मिरेज राजाच्या मोतद्दारांची गाठ कशी पडली व त्यांनी राजाची भेट कशी करून दिली वगैरे मजकूर त्यास सांगितला.
ही माझी हकीकत ऐकून तो काहीसा चपापला व काही वेळाने मी ठक नव्हे म्हणून त्याची पक्की खात्रीच झाली, कारण आम्ही तेथे बोलत उभे होतो इतक्यात त्या गलबतावरचे दुसरे लोक तेथे आले. त्यांचा व माझा विशेष परिचय असल्यामुळे त्यांनी तत्काळ मला ओळखले व म्हणाले की अरे कोण सिंदबाद, काळाच्या तोंडातून परत आलेला तुला पाहून आम्हास फार संतोष झाला. इतक्यात माझ्याकडे विशेष न्याहाळून पाहिल्यावर स्वतः नाखुद्यासही माझी ओळख पटली. मग तो भला मनुष्य एकदम मला कडकडून भेटला आणि म्हणाला, ईश्वराची सत्ता अचिंत्य आहे. काय चमत्काराने त्याने तुला वाचवले. तुला पाहून मला जो आनंद झाला आहे तो माझ्याने सांगवत नाही. हा तुझा माल घे आणि तुझा तू पाहिजे तसा त्याचा व्यापार कर. मी त्या नाखुद्याचे मोठे आभार मानले व त्यांच्या प्रामाणिकपणाची स्तुती केली. तसेच माझ्या मालातला काही भाग घेण्याविषयी मी त्यास पुष्कळ आग्रह केला, परंतु त्या परोपकारी व निस्पृह पुरुषाने काही एक घेतले नाही. नंतर माझ्या मालात अत्यंत मौल्यवान आणि अतिउत्कृष्ट अशा ज्या चीजा होत्या त्यातल्या काही घेऊन राजाच्या भेटीस जाऊन त्यास त्या नजर केल्या. माझ्या जीवावर जी संकटे आली होती ती त्या राजास मी पूर्वीच कळविली होती. त्यावरून त्या दुर्मिळ जिन्सा कोठून आणल्या म्हणून त्याने मला प्रश्न केला. नंतर माझा सर्व माल पुन्हा कसा प्राप्त झाला तो वृत्तांत मी त्यास निवेदन केला. ते सर्व ऐकून घेऊन तो म्हणाला, फार चांगली गोष्ट झाली. तुझा माल सापडलेला पाहून आम्हास मोठा संतोष झाला. मग मी केलेली नजर स्वीकारून त्याने तिच्यापेक्षा अधिक मोलाची देणगी मला दिली. नंतर त्या राजाचा निरोप घेऊन मी त्याच गलबतावर बसून परत स्वदेशास निघालो. हा देश सोडण्यापूर्वी स्वदेशाचा माल विकून त्या देशातला शिसवा, चंदन, कापूर, जायफळे, लवंगा, मिरे, सुंठ वगैरे पुष्कळ माल मी खरेदी केला होता. मग वाटेने किती एक बेटात उतरून तेथे मालाची देवघेव करीत करीत शेवटी बसोऱ्यास येऊन पोहोचलो आणि तेथे काही दिवस राहून तेथून बगदाद शहरास आलो. या सफरीत मला एक लक्ष रुपये नफा झाला. घरी आल्यावर मला पाहून कुटुंबातल्या सर्व माणसास व इष्टमित्रास मोठा आनंद झाला. नंतर सिंदबाद याने आपली गोष्ट सांगणे तहकूब करून मंडळी घरोघरी जाण्याची वेळ झाली तेव्हा त्याने शंभर रुपये पिशवीत घालून आणविले व ती पिशवी हिंदबाद यास देऊन त्यास म्हणाला, आता घरी जा व उद्या सकाळी आणखी माझी हकीकत ऐकण्याकरिता या. त्याचा मोठा मान झाला व बक्षीस मिळाले. त्यामुळे तो हिंदबाद हमाल अगदी चकित झाला. मग घरी येऊन घडलेली गोष्ट त्याने बायकोस व मुलास सांगितली. त्यामुळे ती सर्व आनंद पाहून ईश्वरापाशी त्यांनी सिंदबादास दुवा मागितला.
दुसरे दिवशी सकाळी हिंदबाद हा आपला उत्तम पोशाख करून त्या उदार दर्यावर्दीकडे गेला. त्यानेही त्याचे आनंदाने व मित्रभावाने आगत स्वागत केले. सर्व मंडळी जमल्यावर ताटे मांडली व सर्व जेवावयास बसले. जेवण झाल्यावर सिंदबाद मंडळीस म्हणाला, मित्र हो, आज मी आपल्या दुसऱ्या सफरीचा वृत्तांत सांगतो. इकडे मेहरबानी करून अंमळ लक्ष द्या. या सफरीतल्या गोष्टी पहिलीतल्यापेक्षाही चमत्कारिक आहेत. मग सर्वांनी अवधान दिले असे पाहून सिंदबाद याने आरंभ केला. तो म्हणाला, आता इथून सिंदबाद याची दुसरी सफर सुरू झाली. काल मी तुम्हाला सांगितले की पहिली सफर करून आल्यावर मी असा निश्चय केला होता की आता यापुढे बाहेर कोठे न जाता आपले सर्व आयुष्य बगदाद शहरात राहून स्वस्थपणे सुखानुभवात घालवायचे. परंतु निरुद्योगी राहण्याचा मला लवकरच कंटाळा आला. परमुलुख पाहावे व व्यापार करावा अशी उत्कंठा पुन्हा उत्पन्न झाली. मग नीट व नफ्याचा वाटलेला माल खरेदी करून व तो गलबतावर चढवून चांगल्या प्रामाणिक व्यापाऱ्यांच्या संगतीने दुसऱ्याने मी सफरीस निघालो. आम्ही वाटेने किती एका टापूत उतरलो व तेथे विक्री व खरेदी करून आम्हास बराच नफा झाला. एके दिवशी एक बेट आमच्या दृष्टीस पडले. तेथे फळझाडे व फुलझाडे तऱ्हेतऱ्हेची व पुष्कळ होती, परंतु ते अगदी ओसाड होते. तेथे घर किंवा खोपट तर कोठले, पण मनुष्य कधी आल्याचे सुद्धा अगदी चिन्ह दिसत नव्हते. आम्ही किती एक त्या बेटात उतरलो व तेथे झाडांमधून ओढे वाहत होते. त्यांच्या काठांनी कोणी फिरत होते, कोणी फळे व फुले तोडू लागले व मी फराळाचे घेऊन एकीकडे ओढ्याच्या काठी काही झाडे होती त्यात जाऊन बसलो. मग फराळ करून वनाची शोभा पाहत असता गुंगी आली म्हणून तेथेच लवंडलो. या ठिकाणी किती वेळ निजलो हे मला सांगवत नाही, परंतु जागा झाल्यावर पाहतो तो जहाज निघून गेले. हे पाहून मला आश्चर्य वाटले व लगबगीने उठून कोणी सोबती आहे की नाही म्हणून पाहतो तो कोणी नाही, सर्व निघून गेले. गलबत मात्र मोठ्या झपाट्याने चाललेले दिसत होते, परंतु ते इतके दूर होते की त्यावरील लोकांस माझी हाक ऐकू जाण्याचा संभवसुद्धा नव्हता व ते थोड्या वेळाने मुळीच दिसेनासेही झाले. मित्र हो, असल्या संकटात पडलो असता माझ्या मनात कसे दुःखकारक विचार आले असतील याचा तुम्हीच विचार करा. मला वाटले की या दुःखाने मी मरेन. मी पुष्कळ विलाप केला, डोके बडवून घेतले व दुःखाने जमिनीवर गडाबडा लोळलो. विचार काही सुचेना. स्वतःला पुष्कळ शिव्या दिल्या. मी म्हणालो, अरे मी किती लोभी, किती मूर्ख. एका सफरीने इतका पैसा मिळाला असून दुसऱ्याने सुखाचा जीव दुःखात घालण्याची मला काय गरज होती? परंतु गोष्ट घडावयाची ती घडून गेल्यावर शोक करून काय फळ? मग ईश्वरावर हवाला ठेवला आणि मनात आणले की आता तो काय करील ते करो.
पुढे काय करावे हे काहीच सुचेना. तेव्हा शेजारी झाड होते, त्यावर चढून चोहीकडे पाहू लागलो. मनात आशा की त्यामुळे तरी वाचण्याची आशा वाटेल असा काही विषय म्हणजे घर किंवा शेत दिसेल तर पाहावा. समुद्राच्या बाजूस पाहिले तो पाण्याखेरीज काही दिसेना. मग झाडावरून खाली उतरलो व खावयाचे पदार्थ राहिले होते ते बरोबर घेऊन एक पांढरा पदार्थ जिकडे दिसत होता तिकडे चालू लागलो. तो पदार्थ फारच दूर असल्यामुळे तो काय आहे हे पहिल्याने कळेना, पण जसजसा मी जवळ जात चाललो तसतसा तो फार मोठा गोळा दिसू लागला व अगदी शेजारी जाऊन हात लावून पाहतो तो हातास फार मऊ लागला. आत शिरावयास दार असेल या बुद्धीने मी त्याच्या सभोवती प्रदक्षिणा केली, परंतु चोहीकडून तो एकसारखाच दिसे. त्यास कोठेही दार वगैरे नव्हते व तो फारच गुळगुळीत असल्याने त्याच्यावर चढण्याचा इलाज नव्हता. त्याचा घेर मी मोजला तो सुमारे पन्नास कदम भरला. या वेळेस सूर्य मावळण्याच्या सुमारास होता. मग मी तेथे त्या गोळ्याकडे पाहत उभा आहे तो इतक्यात वरून मोठा ढग आल्याप्रमाणे एकाएकी काळोखी झाली. त्यामुळे मला आश्चर्य वाटले आणि वर पाहतो तो एक मोठा प्रचंड पक्षी आपणाकडे उडत येत आहे असे माझ्या दृष्टीस पडले आणि मला फारच विस्मय झाला. रूख म्हणून फार प्रचंड पक्षी असतात म्हणून खलाशी लोक सांगताना मी पुष्कळ वेळा ऐकले होते. त्या गोष्टीची स्मृती होऊन मी असा तर्क केला की हा पांढरा गोळा या पक्षाचे अंडे असावे. हा माझा तर्क खरा झाला, कारण पुढे लवकरच तो पक्षी खाली उतरून त्या अंड्यावर बसला. तो पक्षी खाली येतो आहे असे पाहून मी त्या अंड्याजवळ जाऊन बसलो. तो असा की त्या पक्षाच्या पायाचे एक बोट माझ्या पुढे येऊन पडले. हे बोट मोठ्या झाडाच्या खोडाप्रमाणे लठ्ठ होते. मग मी डोक्याचे पागोटे काढून त्याने स्वतःला त्या पक्ष्याच्या बोटास बांधून घेतले. असे करण्याचा माझा उद्देश असा होता की सकाळी हा पक्षी उडून गेला म्हणजे मला या ओसाड बेटातून पार घेऊन जाईल. मी योजल्याप्रमाणे गोष्ट झालीही खरी. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाट होण्याबरोबर तो तेथून उडाला व त्याने मला आकाशात इतके उंच नेले की मला खाली जमीन दिसेनाशी झाली. नंतर तो मोठ्या वेगाने खाली उतरला. त्या योगाने माझी शुद्धच बहुत करून गेली. मग तो पक्षी जमिनीवर ठरतो न ठरतो इतक्यात मी जल्दीने आपणास त्याच्या बोटापासून सोडविले व दूर होतो न होतो इतक्यात त्या पक्षाने एका मोठ्या प्रचंड सर्पावर झडप घालून त्यास चोचीत धरून तो पुन्हा आकाशात उडून गेला. त्या पक्षाने मला दरीत ज्या ठिकाणी सोडले ते ठिकाण म्हटले म्हणजे एक मोठी खोल दरी होती. तिच्या भोवताली चोहीकडून डोंगर होते व ते इतके उंच होते की वर पाहिले असता त्यांची शिखरे मेघमंडळास लागलीशी दिसत व त्यांचे कडे अगदी नीट असल्यामुळे त्यावर चढून जाण्याचा अगदी संभव नव्हता.
हे पाहून मला पहिल्यापेक्षा विशेष पंचाईत झाली. मला वाटले की मी ज्या बेटात होतो ते बेट या दरीपेक्षा हजारो पट चांगले होते. तेथून येथे आल्याने माझा काही एक नफा झाला नाही. मग मी इकडे तिकडे फिरून पाहू लागलो तो त्या दरीत जिकडे तिकडे लक्षावधी कोट्यावधी हिऱ्यांचा खच पडलेला दिसला. त्यापैकी किती एक हिरे फारच मोठाले होते. मग त्यातील किती एक हिरे हाती घेऊन त्याकडे पाहून मी वेळ घालवीत होतो. तो सहज अंतरावर दृष्टी गेली आणि जे पाहिले त्यामुळे हिरे पाहण्यापासून झालेला सर्व हर्ष एका क्षणात नाहीसा होऊन अंतःकरणात पराकाष्ठेचे भय उत्पन्न झाले. ते काय पाहिले म्हणाल तर सर्प. हे सर्प इतके मोठे व लांब होते की त्यातला अगदी लहान जरी घेतला तरी तो एवढा मोठा होता की त्यास एखादा मोठा हत्ती सहज गिळता येईल. हे सर्प त्यांचे हाडवैरी जे रुख नामक पक्षी त्यांच्या भयाने दिवसा उजेड आहे तोपर्यंत बिळात लपून बसतात व संध्याकाळ झाली न झाली की निर्भय होऊन गुहेत फिरावयास लागतात. मी तो दिवस गुहेत इकडे तिकडे फिरून व कोठे कोठे बरीचशी जागा वाटली तेथे बसून घालविला. मग संध्याकाळ होत आली तेव्हा एक लहानशी कपारी पाहिली व तीत बसून रात्र घालविण्याचा निश्चय केला. त्या कपारीत शिरून तेथे रात्री सर्पांपासून उपद्रव न व्हावा म्हणून तिच्या तोंडाशी एक मोठा धोंडा बसविला. तथापि उजेड व हवा येण्यासाठी लहानशी फट ठेवली होती. मग जवळच्या खावयाच्या पदार्थांपैकी थोडेसे खात बसलो आहे तो सर्प बिळातून बाहेर येऊन इकडे तिकडे फिरू लागले. त्यांचे भयंकर फुत्कार ऐकून मी भयाने घाबरा झालो व ती रात्र कशी दुःखात काढली असेल हे मित्र हो तुम्हीच मनाशी ठरवा. पहाट होऊन उजेड पडू लागला तसे साप आपापल्या बिळात जाऊन लपून बसले. मग हलकेच भयाने कापत कापत मी त्या कपारीतून बाहेर निघालो. त्या दिवशी मी पुष्कळ वेळ हिरे तुडवीत फिरत होतो, परंतु त्यातला एक देखील उचलून घेण्याची मला वांछा झाली नाही. शेवटी थकून एका ठिकाणी बसलो व जवळच्या पदार्थातून काही खाल्ल्यावर चित्त तरी भयाने व निराशेने व्याकुळ झाले होते. तथापि सगळ्या रात्रभर अलोचन जागरण झाल्यामुळे मला गुंगी आली. मग थोडीशी झोप लागते न लागते इतक्यात पलीकडे काही धबदिशी पडलेले ऐकून दचकून जागा झालो आणि पाहतो तो काही अंतरावर एक मोठा गुराच्या मांसाचा ताजा तुकडा दृष्टीस पडला. त्याकडे मी पाहत आहे इतक्यात एकामागून एक किती एक ताज्या मांसाचे तुकडे डोंगरावरून खाली पडताना मी पाहिले. यापूर्वी मी किती एक वेळा खलाशांच्या व दुसऱ्या लोकांच्या तोंडून असे ऐकिले होते की कोणा एका देशात हिऱ्यांची एक दरी आहे. ती दरी फार खोल असून तिच्या सभोवती उंच उंच डोंगर असल्यामुळे तीत मनुष्याचा प्रवेश होत नाही. त्या दरीतून काही हिकमतीने व्यापारी लोक हिरे आणतात.
ही हिकमत अशी की त्या दरीभोवतालच्या डोंगरावर मोठमोठ्याली गिधाडे राहतात. ते ज्या दिवसात आपली अंडी फोडतात व त्यांची पिले लहान असतात त्या दिवसात व्यापारी लोक तेथे जाऊन त्या डोंगरावरून दरीत ताज्या मांसाचे मोठमोठे तुकडे टाकतात. ते तुकडे जोराने खाली पडतात. त्यावेळेस त्या दरीतले काही हिरे त्यास चिकटतात. ही गिधाडे फार मोठी व बळकट आहेत. ती त्या मांसाचे तुकडे उचलून डोंगरावरील आपल्या घरट्यात पिलांकरिता घेऊन येतात. ते त्यांनी वर आणले की हे व्यापारी मोठमोठ्याने ओरडून गलबला करतात, म्हणजे गिधाडे बिचकून पळून जातात. मग ती गेली म्हणजे हे त्या मांसाच्या तुकड्यास लागलेले हिरे काढून घेतात. ही सर्व गोष्ट इतके दिवस मला अगदी खोटी वाटत असे, परंतु यावेळी तिचा खरेपणा स्वतः माझ्याच प्रत्ययास आला. असो, हे मांसाचे तुकडे पडण्यापूर्वी तर या भयंकर दरीतून सुटका होण्याची मला अगदी आशा नव्हती, पण ते तुकडे पडताना पाहून माझ्या जीवात जीव आला. मग अत्यंत मोठमोठे सर्वोत्कृष्ट हिरे वेचून ते खाण्याचे पदार्थ आत भरून जी कातड्याची पिशवी बरोबर आणली होती ती रिकामी करून तीत भरले आणि ती कमरेस बळकट बांधून टाकली. नंतर डोक्याचे पागोटे पुन्हा सोडले आणि मांसाच्या तुकड्यांपैकी एक खूप मोठा तुकडा घेऊन तो त्या पागोट्याने अंगास गच्च बांधून त्या दरीत पालथा निजलो. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.